नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास या वर्तमानपत्राचे मुख्य संपादक आणि यूट्यूब चॅनल खडतर प्रवास या चॅनलचे संपादक, धाराशिव. आज या व्हिडिओमध्ये आपण का आलो, तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी भावूक झाले. काल त्याने 14/5/2024ला वाराणसीमधून आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि भावूक झाले. त्या भावूकपणामध्ये ते म्हणाले की मला गंगा माँ ने दत्तक लिया है, मुझे और एक बार पंतप्रधान बनना है, मैं यहां पे नहीं आया हूं, मुझे लाया गया. म्हणजे लोकांनी आणलं आणि लोकांना आणून फॉर्म भरायला लावला आणि भारताचं पंतप्रधान यांना अजून एकदा बनवा. का? तर अजून 5 वर्षे भारतातल्या जनतेला लबाड बोलण्यासाठी नरेंद्र मोदीला चान्स द्या. प्रत्येक गोष्ट लबाड बोलणारा आणि चतुराईने वागणारा भारताचा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदीची ओळख आहे आणि ते कुणालाही जमत नाही. त्यांना भावूक होता येते, त्यांना रडता येते, त्यांना नकलीपणा करता येते, त्यांना देश विकता येते, त्यांना एरोप्लेन विकता येत आहे, रेल्वे विकता येतात, देशाची बर्बादी करता येते. नीरव मोदी पळून गेला, त्याला तसंच सोडता येते, चोक्सीला सोडता येते, विजय मल्ल्याला सोडता येते. भारत देशामध्ये पाकिस्तानच्या माणसं येऊन पुलवामा हत्याकांड घडवतात, त्याचा शोध अजून लागला नाही. कुणी पुलवामा हत्याकांड घडवला, कोणते अतिरेकी होते, हे सगळे स्फोटक 400 किलो भारत देशामध्ये आले कसे, याचा कसलाही शोध नरेंद्र मोदी असतील किंवा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतील यांना लावता आला नाही. आणि नरेंद्र मोदी पुन्हा फॉर्म भरताना मंगळवारी 14 तारखेला भावूक झाले. बघा का भावूक झाले, कशासाठी भावूक झाले, हे त्यांच्या तरी पक्षातल्या लोकांना पटतंय का? एकाच माणसाला तीन तीन वेळेस पंतप्रधान बनवत असताना त्यांच्या पक्षातल्या लोकांना वाटत नसेल का आमची पूर्ण हयात गेली, आम्हाला बी पंतप्रधान व्हावं? दुसऱ्याला चान्स देण्याची इच्छाच मनात नाही. आणि म्हणून नरेंद्र मोदी भावूक झाले. मणिपूरची घटना घडली, भारत माता की जय. ज्या मातेला माता म्हणले ती माता म्हणजे भारताची स्त्री, तिला नग्न केलं. मणिपूरचं प्रकरण एक वर्षापासून चालू आहे. तिच्यावर बलात्कार केला, तिच्या भावाला खलास केलं, नग्न दिंड काढली. मोदी साहेब भावूक झाले नाहीत. मोदी साहेब मणिपूरला गेले नाहीत. साधा त्या घटनेच्या विषयी निषेध सुद्धा केला नाही. पूर्ण देशाची यंत्रणा नरेंद्र मोदीच्या ताब्यात आहे. नरेंद्र मोदी जे म्हणतील ती आज देशात होत आहे. मणिपूरची घटना शांत करण्यासाठी मोदी साहेबाला किती वेळ लागेल? जर मोदी साहेबांनी मनावर घेतलं, 8 ते 10 दिवसामध्ये मणिपूर अत्यंत शांतपणे, सुखमय, आनंदमय नरेंद्र मोदी करू शकतात. पण नरेंद्र मोदीची ती इच्छा का नाही? कारण त्या ठिकाणी खासदारकीचे सीट जास्त नाही. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, ही फॉर्म्युला नरेंद्र मोदीला चांगला माहित आहे. ज्या लोकांची संख्या जास्त आहे आणि त्या लोकांकडून मतदान भाजपाला जास्त मिळणार आहे, अशा लोकांना साथ देण्याचं काम नरेंद्र मोदी अत्यंत चांगल्या पद्धतीने करतात, कारण पक्षाचा फायदा झाला पाहिजे, देशाचा घेणं देणं नाही. देशात काहीही घडो, घेणं देणं नाही, पण पक्षाचा फायदा झाला पाहिजे. पुलवामा हत्याकांड झालं, तिथं सुद्धा भावूक होऊन नरेंद्र मोदी रडले होते, हे माहित आहे का बघा. सगळ्या देशाने, सगळ्या जगानं बघितलं. पण नरेंद्र मोदीनं कुणी या पुलवामा हत्याकांडामध्ये स्फोटक आणली, कोण याचा मेन सूत्रधार आहे, कुणी ही घटना घडवून आणली, याचा शोध आतापर्यंत लागला नाही. 5-6 वर्षे होऊन गेले. 2019चा मुद्दा आहे. निवडणुका लागल्या होत्या, ते पुलवामा हत्याकांड घडल्यावर लोक भावूक झाले, भावनिक झाले आणि तेवढ्याच ताकदीनं नरेंद्र मोदीला 303 खासदार निवडून दिले. एवढी भयानक ताकद नरेंद्र मोदीच्या पाठीमागं उभा करण्याचं काम भारताच्या या मतदारांनी केलं. पण आता नरेंद्र मोदी कितीही भावूक होऊ द्या, नरेंद्र मोदीने लोकाला गवलाशी घालायचा कितीही प्रयत्न करू द्या, लोकांनी ओळखलाय. आता म्हणाले नरेंद्र मोदीला गंगा माने दत्तक घेतलं. गंगामाने मतदान केलं नाही, देशातल्या मतदारांनी मतदान केलेलं आहे. खरं दत्तक भारतातल्या प्रत्येक मतदारांनी नरेंद्र मोदीला निवडून दिलं, त्याच मतदारांनी नरेंद्र मोदीला दत्तक घेतलं, हे नरेंद्र मोदी विसरले. आता ते मतदार म्हणतात गंगा माने तुम्हाला दत्तक घेतलं नाही घेतलं हे आम्हाला माहित नाही, पण आम्ही मात्र तुम्हाला 2014ला आणि 2019ला दत्तक घेतलं होतं आणि म्हणून भरघोस मताने आपल्याला निवडून सुद्धा दिलं होतं. 5 वर्षे तुम्ही आम्हाला मागितले होते, आम्ही तुम्हाला 10 वर्षे दिले, असं भारतातला मतदार म्हणताय. मतदारांनी एवढं मोठं मन करून सुद्धा नरेंद्र मोदीने दिलेले शब्द भारताच्या मतदाराला दिलेले शब्द नरेंद्र मोदीने पूर्ण केले नाही. 2 कोटी नोकऱ्या नाहीत. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा मुद्दा असतो. 10 वर्षाच्या 20 कोटी नोकऱ्या दिल्या नाहीत, जबरदस्त धोका दिला. शेतकऱ्याचं पीक आम्ही डबल करू, शेतकऱ्यांना आज एक पट भाव असाल तर ते दुप्पट करू, खोटं ठरलं, लबाड बोलले. उज्ज्वला गॅस गोरगरिबाच्या घरामध्ये 100 रुपयाला जोडू म्हणले, 100 रुपयाला जोडला आणि 850 रुपये प्रत्येक महिन्याला वसूल केले. काँग्रेसच्या काळामध्ये 450 रुपयाला मिळणारा गॅस आता 1119 रुपयाला मिळतो आणि आता मागच्या 2 महिन्यापूर्वी 200 रुपये कमी केले, म्हणजे अजून 919 रुपये द्यावे लागतात. हे उज्ज्वला गॅस भरणाऱ्या गोरगरीब जनतेला माहीत आहे, श्रीमंताला, धन दांडग्यांना, करोडोपत्यांना हे कळत नाही. अहो, मोदी चाहते अंधभक्त म्हणतात, आम्हाला 400 रुपये जरी पेट्रोल झालं तरी परवडतंय, पण मोदीच आला पाहिजेत असे म्हणणारे सुद्धा लोक या देशामध्ये अंधभक्त आहेत. त्यांना देशाचं काही घेणं देणं नाही. आंधळ्या भावनेनं फक्त मोदी पाहिजे, मोदी पाहिजे. अरे बाबानो, कमळाचं चिन्ह खिशाला लावून पेट्रोल पंपावर गेल्यावर 110 रुपये लिटरचं पेट्रोल 80 रुपयानं कुठलाही पेट्रोल पंपवाला देत नाही. म्हणजे खिशाला झळ तुमच्या लागणार आहे, आमच्या लागणार आहे. पहिल्या सूर देश महत्वाचा आहे, नंतर माणूस जगला पाहिजे दुसरा आहे. आणि ज्यांना तुम्ही निवडून दिले ते तुमचे सेवक असतात. आणि खुद्द नरेंद्र मोदी सुद्धा म्हणले, मी सेवक आहे जनतेचा. सेवकानं जनतेच्या खिशातला पैसा काढला आणि अदानी, अंबानी अशा लोकांना 22 उद्योगपतीला 16 लाख करोड रुपये माफ केले. शेतकऱ्याचा घात केला, कष्टकऱ्यांचा घात केला, मोलमजुरी करून जीवन जगणाऱ्या माणसांना पुन्हा अजून जंगलात जाऊन लाकडं आणून घर जगवावं लागायले, गॅस परवडना झाला. काय काय या नरेंद्र मोदीचं सांगावं कमी आहे. आणि म्हणून आता देशामध्ये उलटी लाट निर्माण झाली. लोक म्हणायले आता गंगा नदीने, गंगा माने नरेंद्र मोदी को दत्तक लिया. ठीक आहे, पण आम्ही जे मतदान देऊन त्यांना दत्तक घेतलं होतं, ती दत्तक पत्र आम्ही 2024ला रद्द करणार आहोत आणि नरेंद्र मोदीला घरी पाठवणार आहोत. मग त्या गंगा नदीवर जाऊन बसू द्या, नाहीतर गंगा माँ के पेट में जाकर बैठिए. आपने कहा है मैं झोला उठा के लेके जाऊंगा, मेरा क्या है? सही है, तुम्हारा कुछ भी नहीं है, लेकिन पूरे देश को लूटने का काम आपने किया है. मनमोहन सिंह को आप मौनी बाबा कहते थे, जिन्होंने 17 पत्रकार परिषद लिया, आपने एक भी नहीं लिया. जो देश के हित की बात नहीं कर सकता वो आदमी देश के लायक नहीं है. आणि त्याच पद्धतीनं नरेंद्र मोदींनी या देशाच्या हिताच्या गोष्टी फक्त लोकाला गुमराह करण्यासाठी बोलल्या, पण जशा बोलल्या तशा ती गोष्टी अंमलात आणल्याच नाहीत. 64,000 शाळा, मराठी शाळा बंद पाडल्या. प्रत्येक ठिकाणी खाजगीकरण झालं. अग्निवीर योजना, अग्निवीर या माध्यमातून लोकांना नोकऱ्या देण्याचं ठरवलं. अग्निवीर या योजनेच्या माध्यमातून तरुण पोरांना 4 वर्षच नोकरी, 4 वर्ष झाले की घरी, घरी आल्यानंतर लग्न झालेल्या मुलींना या पोरांनी काय खाऊ घालावं, कसं जागवावं आणि पुढचं आयुष्य कसं जागावं, ही योजना फेल ठरली. म्हणून नरेंद्र मोदीला शह म्हणून राहुल गांधींनी आता गृहलक्ष्मी योजना आणली. घरात काम करणाऱ्या स्त्रीला लाख रुपये द्यायचे वर्षाला, महिन्याला 8,500 रुपये प्रत्येक स्त्रीला देण्याचे त्यांनी कबूल केलं. तरुण पोरं जे बेकार आहेत, ग्रॅज्युएशन आहेत, जगण्यास मोताद आहेत, नोकरी नाही, काहीच नाही, तर त्यांना वर्षाला 1 लाख रुपये देण्याचं राहुल गांधींनी कबूल केलं. कारण त्या लेकरांना शिकावं पण आणि त्यांनी नोकरीचा शोध पण घ्यावा. अशा विविध योजना, शेतकऱ्याचं तर पूर्ण कर्ज माफ करण्याचा शब्द राहुल गांधींनी दिला आणि ते कर्ज सतत पुन्हा अजून माफ करणार, एकदाच नाही. त्याच्यावर एक आयोग नेमला जाणार आणि ते आयोग जशी जशी माहिती देणार आहे, कुणाच्या शेताचं किती नुकसान झालंय याची माहिती ती आयोग देणार आणि त्या आयोगाच्या नियमाप्रमाणे ते शेतकऱ्याचं कर्ज कायमचं माफ होणार. एवढा दिलासा देण्याचं काम राहुल गांधी, काँग्रेसचे नेते राहुल गांधी, माजी राष्ट्रीय अध्यक्ष, यांनी तो शब्द दिला आहे आणि त्या शब्दावर लोकांचा विश्वास बसला म्हणून लाखोंची गर्दी राहुल गांधींच्या पाठीमागे आहे. त्यांनी दिलेला शब्द, ज्या ज्या राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि ते सरकार जनतेनं निवडून दिलं, त्या राज्याने या सगळ्या योजना मान्य केल्या आणि चालू केल्या, दिलेला शब्द पूर्ण केला. म्हणून लक्षात ठेवा, नरेंद्र मोदीच्या लबाड बोलण्यावर भारताच्या जनतेनं आता विश्वास ठेवू नये. नरेंद्र मोदी भावुक होतात, रडतात, लबाड बोलतात. अजून हिंदू समाजाच्या लोकाला भावनिक कळवळा यावा म्हणून हिंदूच्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडलं जाईल. काँग्रेसचं सरकार आल्यावर हिंदूच्या महिलांचा अपमान केला जाईल. आपल्या दारामध्ये दोन म्हशी असेल तर एक म्हैस ज्याला जास्त लेकर आहे त्याला दिले जाईल. हिंदूची इस्टेट चोरली जाईल, जप्त केली जाईल आणि ती इस्टेट ज्याला जास्त लेकर आहे त्याला दिली जाईल. या सगळ्या गोष्टी हिंदूला नरेंद्र मोदी आपले वाटावे आणि हीच आपला नेता आहे आणि हेच आमचं कल्याण करू शकतो, कारण आमचा हिंदूच आहे. म्हणून लोक भावनिक होऊन नरेंद्र मोदीला मतदान करत आहेत, केलं आहे. यावेळेस जागे राहा. नरेंद्र मोदीनं देशाचं जेवढं वाटोळं केलंय तेवढं आतापर्यंतच्या पंतप्रधानानं कुणीच वाटोळं केलेलं नाही. आणि म्हणून भावनिक होऊन स्वतः रडून जनतेला मी किती चांगला हे दाखवून पुन्हा अजून लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपाच्या बाजूने मत खेचण्यासाठी भावनिक साध नरेंद्र मोदी जनतेला वाराणसीतल्या घालत आहेत, देशातल्या लोकाला भावनिक साध घालत आहेत.
हे सगळं वळखा आणि केंद्रातलं नरेंद्र मोदीचं सरकार पाय उतार करा, तरच देशाचं कल्याण आहे. नाही तर हुकुमशाही राजवट या देशामध्ये येणार आहे आणि पुन्हा इलेक्शन होणार नाही. नरेंद्र मोदी जे म्हणतील तेच आपल्याला करावं लागेल. पुन्हा अजून इंग्रजाच्या गुलामीमध्ये 1.75 वर्षे घातले, 175 वर्षे घातले. नरेंद्र मोदीच्या गुलामीमध्ये राहिलेलं आयुष्य आपल्याला जगावं लागेल, हे ओळखा आणि केंद्रातलं भाजपाचं सरकार पाय उतार करा आणि गोर गरिबाचं सरकार पुन्हा अजून इंडिया आघाडीचं सरकार केंद्रात आणा, राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आणा, एवढीच जनतेच्या कडून अपेक्षा व्यक्त करतो. मी सुद्धा इंडिया आघाडीला सपोर्टच केला पाहिजेत आणि करणार, कारण 10 वर्ष बाद झाले यांचा कारभार पाहिला. कारभार देशाच्या हितासाठी नाही. यांचं सरकार आलं तर गोरगरिबाला संरक्षण देणार. संविधान सुद्धा हे लोक बदलल्याशिवाय राहणार नाहीत असं देशामध्ये प्रत्येक माणूस बोलला जातोय. प्रत्येक माणसाला वाटतंय की हे काहीही करू शकतात. म्हणून या सगळ्या गोष्टीपासून सावध राहण्यासाठी नरेंद्र मोदी भाजपाचे पंतप्रधान पाय उतार करा. या ठिकाणी इंडिया आघाडीचं सरकार आणा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि नरेंद्र मोदी पासून सावध राहा. पुन्हा पुन्हा सांगतो, मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि महत्त्वाचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. थांबूया आपण इथंच. पुन्हा अजून वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एवढेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.